मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. महाराष्ट्रात या वर्षाच्या अखेरीस विधानसभा निवडणुका होणार आहे. मात्र निवडणुकापूर्वी मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याबाबत चर्चा पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे. निवडणूक जवळ येताच शिंदे आणि उद्धव ठाकरे गटाचे लक्ष राज ठाकरे यांच्यावर असते की ते यावेळी कोणत्या पक्षासोबत जाणार. तसेच काहीसे यावेळीही विधानसभा निवडणुकीत होणार आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते संजय राऊत यांनी पंचवीस ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेतली, ज्यात त्यांनी महाविकास आघाडी किती जागांवर कोण निवडणूक लढणार आहे याची माहिती दिली. या दरम्यान राऊत यांना विचारण्यात आले की यावेळी राज ठाकरे कोणत्या पक्षासोबत असणार. यावर उत्तर देताना संजय राऊत म्हणाले की त्यांची दिशा अजूनही स्पष्ट नाही. ते नेहमी मोदी शहा यांच्यासोबत राहिले आहे, जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. त्यांनी असेही म्हटले की राज ठाकरे यांच्यावर गंभीरपणे विचार करण्याची गरज नाही, कारण त्यांची दिशा कधीच स्पष्ट नव्हती. संजय राऊत पुढे म्हणाले, ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष तोडला त्या पक्षासोबत ते आहे, शिंदेसोबत ते आहेत, त्यामुळे त्यांच्या विधानांना आता गांभीर्याने घेऊ नका. त्यांचे विचार आणि त्यांचे विधान यांना फारसे महत्त्व नाही, कारण त्यांनी त्यांची दिशा अजूनही स्पष्ट नाही. यावेळी संजय राऊत यांनी महाविकास आघाडीचे कामकाज कसे चालले आहे याची माहिती दिली. त्यांनी म्हटले की आमची पहिली बैठक काल झाली, ज्यात मुंबईतील जागांच्या वाटणीवर चर्चा झाली. जवळपास नव्याण्णव टक्के जागांवर सहमती झाली आहे. राज ठाकरे यांच्या विधानांवर भाष्य करताना राऊत म्हणाले की महायुतीच्या विषयावर तुम्ही बोला, आमच्या विषयावर चर्चा करू नका. महाविकास आघाडी सरकार तयार करणार आहे. राज ठाकरे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दावा केला होता की महाविकास आघाडीला जनतेच्या पाठिंब्यामुळे नाही तर मोदींविरोधी आणि अमित शहा विरोधी मतामुळे विजय मिळाला होता. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्षांना विधानसभा निवडणुकीत सत्ताविरोधी मत मिळणार नाहीत असेही त्यांनी सांगितले होते. राज ठाकरे म्हणाले की मनसे आगामी Maharashtra vidhansabha निवडणुकीत दोनशे पंचवीस जागांवर निवडणूक लढवण्याची योजना आखत आहे. महाराष्ट्र विधानसभेत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. त्यांनी शरद पवार यांच्यावर टीका करताना म्हटले की एन सी पी प्रमुख राज्यात जात आणि पक्षांतराचे राजकारण आणत आहे. मात्र लोकसभा निवडणुकीप्रमाणे राज ठाकरे विधानसभा निवडणुकीत महायुतीसोबत गठबंधन करतील का याबद्दल अजूनही स्पष्टता नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. कृपया या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.